स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबर रोजी आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही शेवटची संधी आहे, तर वेळीच करा तोडगे आणि मिळवा आशीर्वाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वपित्री अमावस्याला संपत आहे अशा स्थितीत पितरांना शांत करण्याची ही शेवटची संधी आहे. पितरांचे तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. अशा परिस्थितीत सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय जाणून घेऊया. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने त्यांना समाधान मिळते. सर्वपित्री अमावस्याला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झाला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांच्या निरोपाचा काळही मानला जातो. सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकूने लाल रंग देऊ शकता. तसे दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. त्यानंतर रात्री 7 वेळा दृष्ट काढावी. यानंतर लिंबूचे 4 समान भाग करा आणि चौकात जाऊनही चारही दिशांना एक एक फोड घेऊन फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात 5 लाल फुले आणि 5 दिवे वाहावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे.